धुळे येथील ब्रह्मकुमारी संस्थेच्या उपक्रमामुळे नागरिकांचे आरोग्य सुधारते. शहरातील 32 ठिकाणी मोफत योग वर्ग आयोजित केले जातात. धुळे ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यापीठाच्या स्पीच पॅलेस सेंटरने शहरातील विविध ठिकाणी नागरिकांच्या आरोग्यासाठी चालवलेल्या संगीत योग उपक्रमाचा सहावा वर्धापन दिन केशरानंद मंगल खारगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राजयोगिनी रीता दिदी, आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉ. सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, डॉ. मल्हार देशपांडे आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची ओळख करून देताना श्री अशोक शिंदे म्हणाले, नागरिकांना मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांसारख्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी शहरातील 32 खुल्या मैदानांवर मोफत संगीत योग वर्ग आयोजित केले जातात. यावेळी बोलताना माजी खासदार डॉ. सुभाष भामरे म्हणाले, ब्रह्मकुमारी संस्थेने ही महान संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे आणि तुम्ही शहराचे खरे आरोग्यदूत आहात. जगात योगासारखा दुसरा कोणताही व्यायाम नाही. त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि धुळे शहर नाशिक जळगावच्या धर्तीवर विकसित होईल असं विश्वास व्यक्त केला. आमदार अनुप अग्रवाल यांनी अभिनंदन केले आणि म्हणाले, तुमच्या कामामुळे अनेकांचे आरोग्य चांगले होत आहे. मी शहरात शिस्त आणण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु काही लोकप्रतिनिधी विकासात अडथळा आणत आहेत. चांगल्या कामासाठी आम्हाला नागरिकांचे सहकार्य आवश्यक आहे. तसेच त्यांनी नागरिकांना नवरंग टाकीजवळील नवीन भाजी बाजारात खरेदी करण्याचे आवाहन केले.
ओम शांती, ओम शांती. ईश्वरीय विश्वविद्यालय बीच पॅलेस शाखेतर्फे सुरू करण्यात आलेला संगीतमय योगाचा आज सहावा वर्धापन दिवस आपण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. या उत्साहामध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणी खास प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर भूतपूर्व आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे आणि आपल्या धुळे शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैयासाहेब अनुपजी अग्रवाल, त्याचप्रमाणे या ठिकाणी धुळे ग्रामीणचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने हा योगा शिकवला ते आपले सगळ्यांचे आवडते योग गुरु आदरणीय डॉक्टर मनीषा का, आमच्या दीदी राजयोगिनी कविता दीदी, राजयोगिनी.
आहेत.
आणि सर्वांचं आरोग्यासाठी ज्या 32 ठिकाणी ओपन ग्राउंडवर जो संगीतमय योगा आपल्या माध्यमातून आयोजित करण्यात येतो, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि फार फार शुभेच्छा देतो. या शहराला आरोग्याची खरोखर गरज आहे. आपलं धुळे शहर सर विश्वेश्वरय्या यांनी रचवलेलं शहर आहे. हा भारतातला 2 नंबरचा शहर आहे. चंदीगड नंतर धुळे शहराची रचना सर विश्वेश्वरय्या यांनी केली होती, हे फार कमी लोकांना माहिती आहे. परंतु या शहराचं सौंदर्य, हवामान, आरोग्य हे खराब करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आपण सर्व ठिकाणचे हॉकर्स रस्त्यावरनं काढून त्यांना हक्काची जागा त्या ठिकाणी देत आहोत. पाचकंदील मोकळा झाला, खरंच सांगा तुम्ही सर्वजण खुश आहात का नाही? दत्त मंदिर GTP स्टॉपचे भाजीवाले आपण उठवत होतो, तुम्ही खरंच सांगा खुश आहात का नाही? त्यांना नवरंग पाणीच्या टाकीवर आपण टाकतोय. तुम्ही नवरंग पाणीच्या टाकीवर जाऊन भाजीपाला घेणार का नाही? का रस्त्यावरनं घेणार? घेणार ना तिथून. परंतु काही पुढारी जे आहेत या शहराचे, ज्यांना कुठलंच काम नाही, ज्यांची लायकी नगरसेवक व्हायची सुद्धा नाही, त्यांनी या शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न परत चालू केलेला आहे. काल संध्याकाळी परत दत्त मंदिर GTP चौक मध्ये त्या भाजीपाल्यावाल्यांना तिथं बसवण्यात आलं. 4 दिवसापासून आपण उठवून टाकलं होतं, परंतु परत बसवलं. या शहराची प्रकृती, सौंदर्य आणि आरोग्य जर आपल्याला सुधारायचं असेल तर योगाबरोबर प्रदूषण मुक्त शहर सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. तुम्ही माउथ पब्लिसिटी एवढी करा का रस्त्यावरनं कोणीच भाजीपाला विकत घेणार नाही. ज्या ठिकाणी महापालिकेने नेमून दिलेल्या जागा आहेत त्या ठिकाणूनच आम्ही भाजीपाला घेऊ, तर तुम्हाला मी सांगतो या रस्त्यावर कोणीच बसणार नाही, गंदगी होणार नाही. सकाळी योगा करायचं आणि दुपारी परत आपलं आरोग्य खराब करायचं या प्रदूषणाच्या पायरी, हे होणार नाही. दिवसभर आपलं आरोग्य सुशिक्षित राहील.
तर या सर्व गोष्टींसाठी तुमची साथ हवी आहे. नवरंग पाण्याच्या टाकीवर लवकरच 2 महिन्यांच्या आत आपण नाशिक मुंबई सारखा एक मॉल तयार करतोय. 2 महिन्याच्या आत त्या मॉलचं काम सुद्धा आपण चालू करतोय. त्याच्या मागच त्या भाजीपाल्यांवाटी 200 ओटे आपण बांधून देतोय. सर्व काम टप्प्याटप्प्याने आपण करणार आहोत. तर याच्यासाठी आपल्या सर्वांची मदत हवी. मला भरपूर कामांसाठी, कार्यक्रमांसाठी जायचंय. मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो आणि आपल्या सर्वांची रजाही मागतो. आयोजकांचा पुन्हा खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो का या ठिकाणी मला बोलवून आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय जयपूर द्वारा संचलित आरोग्य संपदा संगीतमय योगा ग्रुप धुळे यांच्या विद्यमाने सहावा वर्धापन दिवस आपण साजरा करण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात आपण सगळेजण उपस्थित झालेला आहात. आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर ज्यांची उपस्थिती होती ते धुळ्याचे लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल, त्याचप्रमाणे आदरणीय ब्रह्मकुमारी रीटा दीदी, आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय शरद पाटील साहेब, माननीय डॉक्टर उज्ज्वल कापडणीस, माननीय डॉक्टर मनीषा कापडणीस, डॉक्टर मल्हार देशपांडे, माजी महापौर आदरणीय प्रतिभाताई चौधरी, आमच्या नगरसेविका आरती अरुण पवार, योगा धुळ्यातनं 35 ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून सुरू झाले ते अशोकजी शिंदे, नरेशाप्पा चौधरी, कौठळकर कीर्तिवंत, ब्रह्मकुमारी प्रमिला दिदी, डॉक्टर दुष्यंत पवार, पूनम दिदी, सरस्वती बेन, सन्मान्य व्यासपीठ आणि मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमासाठी आलेले आपल्याला सगळ्यांना मी आरोग्य दूत म्हणणार. योगाच्या माध्यमातून जवळजवळ 35 ठिकाणी हे कार्यक्रम घेतले जातात. मी डॉक्टर आहे,
कृपया थोडी शांतता ठेवा, म्हणजे दोन शब्द मला बोलता येईल. इंग्रजीत म्हण आहे, "गुड हेल्थ is bliss", म्हणजे उत्तम आरोग्य हे वरदान असतं. आणि उत्तम आरोग्यासाठी एक्सरसाइज, व्यायाम आवश्यक असतो. आणि आज संपूर्ण जगाने मान्यता दिलेली आहे, योगासारखा दुसरा कुठलाही व्यायाम नाही. आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब आज 76 वर्षाचे आहेत. आज 76 वर्षाचे आहेत आणि 30च्या तरुणाला लाजवतील एवढं काम करतात. त्याचं एकमेव कारण म्हणजे योगा. पहाटे 4ला उठून 1 तास योगा करतात आणि म्हणून ते फिजिकली अतिशय फिट आहेत, मेंटली फिट आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण जगाने योगा मान्य दिलेले आहे आणि 21 जूनला इंटरनॅशनल योगा दिवस म्हणून संपूर्ण जगाने मान्य केलेले आहे. जगातील जेवढे ऑर्थोपेडिक सर्जन असतील, न्यूरो सर्जन असतील, त्यांनी मान्य केलं आहे की योगाशिवाय कुठलाही दुसरा व्यायामाचा प्रकार परफेक्ट नाही. आणि म्हणून सगळ्या संयोजकांचं मनापासून आभार आणि त्यांचं अभिनंदन. आमच्या धुळे शहराच्या आरोग्याची काळजी आपण सगळेजण घेत आहेत, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि बहुतांशी धुळे शहरातलेच लोक आहेत, नाशिकच्या ज्या भगिनी आल्या आहेत त्यांचंही स्वागत करतो. आणि म्हणून या माध्यमातून मी एकच सांगेल, जेव्हा आपण नाशिकला जातो आपल्या भगिनींकडे पाहुणचार घ्यायला, तेव्हा असं वाटतं की आपलं धुळे पण नाशिक सारखं व्हायला पाहिजे. वाटतं ना? आणि गेल्या 10 वर्षात राजकीय मंच नाही आहे, पण तरी निश्चितच या धुळे शहराविषयी तुम्हाला प्रेम आहे, मला प्रेम आहे. आपल्या आशीर्वादाने 10 वर्ष खासदार होतो, संरक्षण राज्यमंत्री होतो. आणि निश्चितच सांगतो, इंडस्ट्री जर कधी यायची असेल, नाशिक एवढं पुढे का गेलं? मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियलायझेशन झालं आणि म्हणून नाशिक हे fastest growing city of Asia. आणि या सगळ्या भगिनींना त्याचा अभिमान आहे. आणि यांना सांगतो, काही दिवसात, काही वर्षात धुळे शहर सुद्धा कॉम्पिटिशनमध्ये उतरणार आहे. तर त्याच्यासाठी जे आवश्यक गोष्टी असतात, कापडणे साहेब, नॅशनल हायवेचं जाळ, रेल्वे, इरिगेशन प्रोजेक्ट हे सगळं 10 वर्षात आम्ही आणू शकलो याचा आनंद निश्चितच आहे. 6 राष्ट्रीय महामार्ग असलेला धुळे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे भारतात. आणि हा चौकच्या पुढे पुढचा चौक गेलो ना, तिथं 3 नॅशनल हायवे क्रॉस होतात एकमेकाला. नॅशनल हायवे 3, नॅशनल हायवे म्हणजे मुंबई आग्रा, नॅशनल हायवे 211 म्हणजे धुळ्याहून संभाजीनगर ते बीड आणि सोलापूर आणि पुढे हैदराबाद. नॅशनल हायवे 6 नागपूर ते सुरत. धुळ्याच्या या पुढच्या चौकाला तिघं एकमेकाला क्रॉस होतात. सुलवाडे जामफळ आज 90% पूर्ण झाले. 2,500 कोटी आम्ही मोदी साहेबांकडनं घेऊन आलो आणि त्याच्या माध्यमातून धुळ्याचा पाण्याचा तर प्रश्न सुटणारच. धुळे तालुका, शिंदखेडा तालुक्यातील 100-100 गावांचा सिंचनाचा प्रश्न सुटणारच, परंतु इंडस्ट्रीसाठी नरडाणा MIDCच्या इंडस्ट्रीसाठी सुद्धा त्याच्यात पाणी रिझर्व केलेलं आहे. आणि आज नरडाणा MIDCमध्ये जरा या रस्त्याने पुढे जर गेलं सोनगीरच्या पुढे तर मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री तिथं येत आहेत. मनमाड इंदूर रेल्वे जे तुम्ही गेल्या 50 वर्षापासून वाट पाहत होता, 18,000 कोटी रुपये मंजूर करून मनमाड इंदूर काम चालू झालेलं आहे. तुम्ही बाळापूर शिवारात पहा, मोठ्या प्रमाणात ते काम चालू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने नॅशनल हायवे, इरिगेशन प्रोजेक्ट, नंतर रेल्वे. आणि तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट जाहीर करतो, येणाऱ्या काही आठवड्यात धुळे पुणे रेल्वे चालू होणार. 6 महिन्यापूर्वी धुळे मुंबई रेल्वे चालू केली, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याप्रमाणे तुमची सगळ्यांची मागणी होती धुळे पुणे, तर धुळे पुणे रेल्वे सुद्धा चालू होणार. अशा पद्धतीने आरोग्याची काळजी तुम्ही सगळेजण घेतायत आणि राजकीय लोकांची आमची या धुळ्यातलं वातावरण प्रदूषित राहायचं नाही याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यावं लागेल. आपण मला बोलवलं त्याबद्दल आपला आभारी. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.